म्हणजे व्हिडिओ लागतील तेव्हा समजेल का राजा बाबू का आहे हं.
का माझ्या डोक्यावर उलटी करेल भिवंडीत मेन ट्रॉफिकमध्ये भाडा घेऊन जाताना कठीण परिस्थिती तर म्हणजे फार वाईट दिस काढेल हा ते खाया पण नाही आम्हाला ते.
हं. हं.
आता तीन टायमाचा बेस करून खाया भेटत जरा बेस आठवत.
<laughs>
नाही होते आमचे तिथं वासी, पण मी ह्या नांगली ना तर माणसाना जेवणाचा डबा करून ना व तुंगार फाटेल मोहन तुंगार फाटेल जे जेवणाचा डबा घेऊन ना राहत ना वाटेरत त्या कोणासाठी आपले पोस्यासाठी पोस्या चालत राहत, कॉलेज करत, कोणी काय करत, कोणी चांगल्या चांगल्या गाड्या हिंडवत, कोण येईल ना मला कोण नेल कामाला ना दिसभर तिकडे काम लावल ना सांचे पैसे देईल, त्याच्यासाठी डबा घेऊन नाही अंगात कपडे बेस नाही केसाचा ठिकाणा नाही कुठले तू नांगभर ना हातात डबा घेऊन ना वाटेल इकून येईल का यो येईल का तो नेल का कामावर असा म्हणजे तर ती परिस्थिती नांग तो एवढा वाईट वाटला ना मला.
हं. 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 कामावर नेल. हां. हं. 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 हं.
आमच्या आई होती तुंगार फाट्याला कामाला, मी आलो घरी ना मी फोन केला, मी म्हण तुम्हाला नाही येत आहो.
हं.
मी आणाय गेलो तुंगार फाट्याला गाडी घेऊन ना तर त्याने गाडीत घेऊन आलो ना ते दिसापायशी मी ह्या त्याला कामावरच नाही घालवला ना थोड्यासारखा पोल्ट्री बनवून ना त्याला त्या तरी सांभाळायला लावून.
हं. हं. हं.
हां असं मी पण हां म्हणजे कसं आपल्या हे जायचं आहे ते घरच्या माणसाला पण घेऊन जायचं पुढं असा त्याची मुलं आपल्या हो ना.
<laughs> खरंच आहे. हं. हं.
तर तोड्यात ना नेमका तोड्यात कोरोना आणला तो सांग कोंबड्यावरच ना ती गाडत नेन.
<laughs> हां.
आता तू सांग जे याच्यावर बंदी आहे तो धंदा कसा करशील तू?
<laughs>
मग आता 19चा मी वाट हेरला मग ना धंदा कशासाठी मी टिकून ठेवू माहीत आहे काय?
हं.
आज मी सांगा मी तर फार स्टार झालो, मला तर लोकांना इकडे तिकडे लग्नात वाहत लोकांना सेल्फी काढत, तर मी हे सोडला पाहिजे.
हं. हं. हं.
पण काय आहे भले भले स्टार आज बसून आहात बॉलिवूडचं ना आपले काय असा काहीच नाही.
हं. <laughs> हं, हं.
तर म्हणजे मी ना आज बरं राजाबू आज कुठं कार्यक्रम राहिला तर फोर व्हीलरने येईल, म्हणजे बाईकवर आपले हिंडू तसा काय नाही, पण फोर व्हीलरने येत हवा, फोर व्हीलरने फिरत हवा ना.
हं. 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 हं.
उद्या जर माझी जर बाईकवर ना कोणाची तरी गाडीत याची पाली येईल तर तो जो माझा कंटेंट आहे तो टिकवायचा हवा, तर मला काही ना काही व्यवसाय करायला लागेल.
हं.
भले थोडा मध्ये ब्रेक बसेल माझे यूट्यूब क्षेत्रात, कुठं कंटेंट नाही पडत राहत, पण पैसा फार इम्पॉर्टंट आहे.
हं. हं. हं.
पैसे जर कमवलं तर कंटेंट कवर करू शकतो हा बरोबर आहे.
हं, हं.
आता मी एकदा 3-4 गाणी कर ना तर एकदा मी 1-1.5 लाख रुपये इन्व्हेस्ट कर दे टाकून ना मग ते इकडे वाडीचे मागे ना मग गपचूप मग थोडं थोडे तिकडे वाडीला ना ते लावायचा असा.
हं. हं. हं.
अजून तर हलूच आहात ते कोणाचा सांगा ना का अजून तर म्हणजे स्वतः जाईन तो गाडीवर अजून रात दिस काम करत तथं मी असं नाही करत का मी राहू मला तथं बाखर देत बाखर खाय कोठं जेवाय देत जेव्हा मी कोठं जे माझा पोट भरायचे मतलब असा मला असं नाही का मला त्या कोठं त्या बाहेर मी तथं ड्रायव्हर म्हणून जाते ना हो का नाही बरोबर काय तथं ज्याची जाण तथं मी तथं हिरोगिरी दाखवून तर चालेल काय, पण असं काही ठिकाणी होय ना का मी एखाद्याचा भाडा घेऊन जाईल ना त्याला काय माहितीच आहे रे.
<laughs> हं. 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 हं.
तर जसा मी एखाद्या कार्यक्रमात जाई ना तर त्याचे थ्रोन मी ड्रायव्हर म्हणून जाय ना, ते नांगत अनाउन्समेंट करत हा का राजा बाबा नाथ आहे तर त्यांनी स्टेजवर यावा.
हं. हां. हां.
तर ती माणसं शॉक होऊन जात काय म्हणजे त्याला कशा स्टेजवर असा.
हं. हं. आता जे नवीन ना हे व्यवसाय क्षेत्रामध्ये YouTubeचा कलाकार सांग किंवा हे धंद्यात सांग, हे धंद्यात नवीन उतरत हो त्याला काय सांगतील? त्याचा आता अनुभव हळूहळू म्हणजे वाढला ते झाला ते.
म्हणजे कोणचे पण धंद्यात काही
हे शेतीचा धंदा सांग किंवा एखादा दुसरा सांग, चॅलेंजिंग काम काय आहे म्हणजे जास्ती कठीण परिस्थिती काय आहे सध्या ते, तर तू तू कसे हँडल करस ते?
म्हणजे कठीण परिस्थिती म्हणजे तुला एक सांगू काय, माणसाने पहिली गोष्ट ना पहिला सांगला तसा स्वप्न ना लिमिटमध्ये पाहायचे.
हं. हं.
आता मी पहिला सांगतो का माझ्याकडे 3-4 गाड्या पाहिजेत ना काय, तर ते नाही.
हं.
माझा स्वप्न ऐकलाच ना तुम्ही कसं ड्रायव्हर होऊन त्यात फार मोठी खुशी, हां माझी गाडी घेऊन त्यात फार मोठी खुशी.
हं. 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 बरे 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 बरे.
तर ती माणसाने ना लेवल ठेवा मा.
हं.
मी सांगत ना काय अंथरूण नसून पाय म्हणजे अंथरूण पाहून पाय पसरावा तशी गोष्ट हा.
हं. हं. हं.
म्हणजे त्याचा जर काही नाही हवा ना तर त्याने एखादं जर ऐकल काय म्हणजे यो 1 लाख रुपये महिन्याला कमवत आहे, 1.5 लाख रुपये ना 2 लाख रुपये एखाद्याचा गोट ऐकल, तर त्यांनी डायरेक्ट मी 2 लाख रुपये कमवणं ते नाही टेकाय पाहिजे.
हं. हं. कमवून. हं.
मी त्यांनी असा जर कलाकार जर हवं तर कलाकारासाठी जर सांगायचा झाला तर काय आपल्याला पब्लिकनी आपल्याला प्रेम दिला आहे, प्रेम दिला आहे त्याच्यासोबत पैसा पण दिला आहे.
हं. हं. हं.
कारण ते आपल्याला आज फॉलो करत आहात, आपल्याला इथपर्यंत ह्या आहे म्हणजे त्याच्यासोबत पैसा होऊन दिला आहे, बरोबर का नाही?
हं.
थोडा बहुत तरी म्हणजे आज ना आज कंपनीत काम करायचं हवा तर आपल्याला ना 12,000 रुपये कमवायला 30 दिवस लागत.
हं.
आज कलाकार माणूस त्याच्यात गुण आहा तो का फुकट नाही कमवा ती पण सर्व, तर तो 12,000 ना 6 दिवसात पण कमवल.
हं. हं. हं.
हां काय तुला वाटत?
हां. हो.
एखाद चांगला होता 3 दिवसात 12,000 पण करेल.
<chuckles> एक दिवसात पण करेल चांगला कंटेंट हा टॅलेंट होता यो धंद्यातली गोटी आहे.
हां नुसता कलाकार चॅनल पण सोडून देऊ, त्या चॅनल होणार तो कलाकारच हो ना तरी तो महिन्याला ना तो 60 पण हजार करेल.
हं. हं.
हां तर असं आहे, तो पब्लिकने आपल्याला दिलेला पैसा आहे, बरोबर काय?
हं. हं. हं.
तर याचा योग्य ठिकाणी वापर करा.
वापर केला पाहिजे. हं.
म्हणजे असा नाही करा का मी इकडे 60 कमवत आहोत तर पैसे तिकडे गुंतवून तर तथून 1,20,000 आलं पाहिजे, तथं याच्याहून कमी 12,000 कमवा, पण ते तथं आपले न थांबता न काही करता ते पैसे आपल्याला भेटत ना.
हं. हं. आता हं. हं.
आता तू सांग, मी आता गाडीवर नाही जाईन तरी पण सांचे 2 गाड्या गेल्या तर मला इथं 4-5 हजार रुपये सांचे आणून दिले ना तुमच्यासोबत, आज मी 2,000 रुपये खालं बसून, हां पण मला तिथून 5,000 रुपये आणून दिले, 3,000 रुपये तर एक्स्ट्राच पडले ना, बरोबर का नाही?
हं. हां. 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 हे
अशी गोष्ट आहे. तर त्याही म्हणजे ज्याने का होणार तर जेणेकरून ना पैसे दिलेला हा म्हणजे यो ट्रेंड काय कंटिन्यू आपला टिकून राहायचा नाही, तर त्याही ते ना पैसे हलू तरी कुठंतरी योग्य ठिकाणी इन्व्हेस्ट करावा.
हं. हं. हं.
म्हणजे ट्रेंड गेल्यानंतर तू सांग, मी आज सेल्फी काढायला येत हा मानसी, हां चुकून तुमची हो एखाद्याने तरी काढेल हवा ना, दिलं हा सांग तर तो माणूस जशी लाईन लागत आहे सेल्फी काढायची लाईन लागत ते आता पाहिलं आपली समाज कुठं तर लाईन ते जर माणसा उद्या पावडा घमेला घेऊन काम केला पाहिजे, त्याला मी सांगत नाही, पण तो माणूस उद्या पावडा घमेला घेऊन वसईला जर हवा जशी सेल्फी काढाय माणूस लाईन लावून रह हां तो जर तर काय तर तो ट्रेंड जर आपल्याला पाहिजे आज पण तर यो जर क्षेत्र 60,000 कमवत तो गेला ना तर हे क्षेत्र लोकांनी पैसा दिलेला आहे ना आपल्याला, प्रेम आहे तर बरोबर ना समजला, तर ते ते पैसे ना योग्य ठिकाणी वापर करून ना भले महिन्याला 15,000 मग येत हवं ना तरी पण आपल्याकडे थोडी छोटी मोठी गाडी पण राहिला एक तर आपला खर्चा तरी रेग्युलर राहील तिथून ना.
हं. <chuckles> हां. हं. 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 हां. हं. हां. हं. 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 हां. हां.
काहीच नाही केला तर डायरीच आपल्याला अजून पहिल्यासारखाच लोकांकडे काम करायला लागेल.
बॅकफूटवर जाऊन जथा होतो तथाच.
हां हां तथंच जाण करायला लागेल.
हं.
त्यासाठी मला प्रत्येकाला सांगायचं आहे काय मिरची तूच करा असा हो नाही ना, गाडीच घेऊन करा असं नाही, बरेचसे धंदे हात हात काठ्या बिचारा उधरण चहा देणं चहा विक तसा म्हणजे काही करा किंवा आपले चहा मी आता चहा विकन तर त्यांनाही सोबत हवा ना,
<laughs> त्या हं.
तर आपले न काम करताना जर आपले काम करून तर 15 भेटत हो ना, आपले न करताना जर तर 7च भेटत हवं दुसऱ्यावर सोपून तरी पण आपला धंदा दुसरा पण करा असा.
हं. हं. हं, हं. नवीन तुझे फॅन फॉलोईंग कलाकार, नवीन कलाकारासाठी काय सांगशील? आता नवीन जे YouTubeमध्ये येत हा, किंवा तुझ्या फॅन फॉलोवरसाठी काय मेसेज देशील, काय संदेश देशील?
म्हणजे तेही ना येवा पण याच्या आधी काहीतरी करतच हो ना, म्हणजे यूट्यूब क्षेत्रात येण्याच्या आधी काहीतरी करतच हो ते,
हं. हां. काहीतरी हवं, काम हवा, जॉब हवा काहीतरी. हां.
हां काहीतरी हो तर तेही ना भले त्यांना इथं चांगला प्लॅटफॉर्म भेटत हवा ना, चांगले प्रसिद्धी हवी ना, चांगली इन्कम हवी, तरी पण जे क्षेत्रात आणलेलं आहे पुढे ना तो नाही ते सोडावा.
हं. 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 हं.
त्याने जर ते सोडला ना खपला समजायचा.
हं. हं.
आज पण मी गाडी चालवतो बरोबर का नाही, तो सोडायचाच नाही.
हं. हां.
जे क्षेत्राची वर येथील आहे ना ते क्षेत्राने ओढे येता येता ओढे टप्प्यान आलो कोठे कितीतरी टप्प्यान बरोबर काय, एका जागेकडे 2 3 4 झाल्या, त्याच्यानंतर म्हणजे कलाकार झालो, यूट्यूबर चॅनल स्वतःचा झाला, रायटर पण आहे ते चुकून चुकून वाईट वाईट लिहून पण बरोबर ना.
हं. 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 <chuckles> हां. राइट. हां. हां.
त्याच्यानंतर मग अजून वाडीत आलो, शेतकरीत आलो बरोबर का नाही.
हं, हं.
असा नको चुकून हा विटभट बिटत घुसायचा ना
<laughs>
<laughs> असा तर मग नाही चांगला माणूस चांगला होता, माणूस चांगला ना असा म्हणजे तसा आहे ते.
वेशूचा मॉप आहे तो ना. माणूस चांगला आहे. हां. त्या
तर कोण आणला ते गाडीने, पण मी श्रेय देईन तर माझी मॅजिकला असा मॅजिकने मला नटून नटाचा पैसे वसूल आजपर्यंत आहे.
हं. गाडीने. हं. हं. मॅजिक, मॅजिक. हां.
आज पण 1 टन माल घेऊन जाई भरून ना त्याला श्री तीच मॅजिक.
हं, हं, हं.
तर तो ना त्याचे मुले म्हणजे ओळख परत येवाय तर म्हणजे त्याही पण भले कंपनी हवी काय सांगतील ना पण नाही सोडावा.
हं. हं.
त्यांनी
म्हणजे विशाल दादाचं नाव म्हणजे विशाल दादा स्वतः पण सांग का मी कंपनीत होतो, म्हणजे त्या सोडला ना आज थोडासा इकडे ट्रेन कमी झाला तर थोडासा लोड येईल शेवटी आर्थिक परिस्थिती यात त्यात नाही काय, म्हणजे आता कंटेंट राहिला नाही ना असा ना.
हं. हं, हं, हं. हं, हं.
एखाद्या ठिकाणी आपल्याला अजून परत काम करायचं आहे तर ते एखादा नवीन माणूस तिथे जॉईन झाल्यानंतर त्याची रिस्पेक्ट किंवा कुठल्या गोष्टी म्हणजे पेमेंटमध्ये पण तेच राह ना. ना पहिल्यापासून तिथं ठाम राहिला तर त्याला थोडासा पगारवाढ काही आपण भरपूर राह, बरोबर का नाही?
हं. हं. हं.
जसं राहतं म्हणजे नाही त्याही त्या काम करूचा ना.
खरं. हं.
जर त्याला तो जर विचार करत हवा का मला या क्षेत्रात व्यवसाय म्हणून यायचा आहे तर तुझ्या ते माणसाने जर पैसे इकून तिकून जमून बिचाऱ्याने करेल हवं जमा तर त्यांनी खाली फुकट या क्षेत्रात नाही गुंतवावा कसं आहे त्याच्यात नॉलेज पण लाग.
हं. हं.
म्हणजे एखादा म्हणजे बरेच मला दादा मी ना गाणं करेल आहे तर लव सॉन्ग आहे असा, तर लव सॉन्ग रह, पण आता कसा युवा पिढी ना सध्या असा लव मॅटर जरा जास्ती झाले ना तर तो तथंच डोका लाव असा, बरोबर ना?
हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
काय लव सॉन्ग काय, तर आताचा कंटेंट काय आहे ना ते जुनं यूट्यूबर आहे त्याला परफेक्ट माहीत
हं. हं. काय पाहिजे असं?
काय पब्लिकला काय पाहिजे आहे.
हं. काय पाहिजे? काय पाहिजे? हं.
आता नाही जे जुने आता किरण परफेक्ट धीरे धीरे चालू म्हणून आपल्या तो कांबड्या काही नाचतील हां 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 म्हणजे ह्या गोष्टी कंटेंट नवीन येतो काय लव सॉन्ग आहे, आयटम वर्षी आहे, तर तो म्हणजे नाही ना काय पैसे तर खर्च होईच, हां हां ना पैसे तर खर्च होईच, तर म्हणजे व्यवसाय म्हणून यायचा हवा तर नको असा ये क्षेत्रात, म्हणजे असा तुम्ही एक मजा म्हणून असं हवा ना, तुमची परिस्थिती आर्थिक परिस्थिती चांगली हवी घरची ना ती एक मजा म्हणून आपला काहीतरी पाहिजे सोशल मीडियावर असा हवा तर यावा ना.
हं. हं. हं, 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 हं. फार चांगला प्रतिसाद दिला लोकांनी त्याला. हं. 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 थोडासा आपल्या <chuckles> पण समाजात थोडा बॅड इम्पॅक्ट पडेल त्याचा नाही का? हां. हं. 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 ते ठीक आहे.
एक साधा उदाहरण जर त्याला हवा का मला इन्व्हेस्ट करून यायचं दोन पैसे कमवायचा तर आपलं कलाकार चांगले चांगला घ्यायचा, रायटर शोधायचा, चांगले स्टुडिओला कुठं आहे ते थोडीशी माहिती घ्यायची ना, स्वतःने पैसे लावून स्वतः नावाने एखादे नावाने चॅनल चालवत राहायचा.
हं. हं, हं. <unintelligible> करून घ्यायचं, करून घ्यायचं. हं.
तुला सांगू माणूस ना आपले कुठंतरी ना चांगला करत आहो ना, चांगला करत आहो ते वेळेस बोलायला सुरुवात कर, काय रे आता तुम्ही ते हिरो झाल्यास आम्हाला विलन तरी घ्या काय तुम्ही म्हणजे हां आमचे ड्रायव्हर लाईनमध्ये पण बोलत होतं का म्हणजे काय आता तुम्ही ते हिरो झालं काय इकडे लाईनला यायची गरज नाही, पण ते सहन करणं फार महत्त्वाचं आहे, हसून उत्तर द्यायचा असा.
हं. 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 हं, हं. कमेंट कमेंट करत. हां. हं. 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 हं.
तर काय झालं ते आता काय हिरो असा वाट मनाला तर दुःख पण चेहऱ्यावरची दाखवाय नाही जम असा ना.
पेशन्स पाहिजे सहन. <chuckles>
तेच माणूस तेच क्षेत्रात उतरलं, त्याच करत हां तेव्हा गाणाच करत मग तथंच समजायचा काय तो तेव्हा काय बोलत होता असा असं आहे.
हं. हां. तेच करत. हं. <chuckles> हां.
म्हणजे कठीण परिस्थिती तर म्हणजे फार वाईट दिस काढीला हा ते खाया पण नाही आम्हाला ते आज तर तीन टायमाचा बेस करून खाया भेटत जरा बेस आठवत फार म्हणजे उपकार हा म्हणजे आसपास फार म्हणजे फार म्हणजे आज मी ना मी त्याला म्हणजे ना काही पण आहे ना काही पण गोष्ट करायची तर बायकोशी तेवढं नाही ठरवायच्या अगोदर म्हणजे त्याला सांग असा म्हणजे या करायचा हो काय त्या करू असा पहिला म्हणजे आपले या करतो तर जरा बरा होता काय काय असा.
हं. हं. <chuckles> आसपास ही फार काय जास्त मेहनत आहे त्यांची. फार. हं. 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 हं.
मी घरी बसूनच काय ते ठरव असा म्हणजे बासीची समोरच सांगून असा.
हं. फार कैसे करत होतो तुमसे असा गोठी करायची.
हम्म. हम्म.
आज जरा केले आपले हे गोठी तर फार म्हणजे असा तुझा जो प्रवास आहे किंवा काय त्यांचे जे सगळा फार जास्ती शिकाय भेटला.
हम्म.
जो लोखा लोखा व्हिडिओ नांगतील असं म्हणजे व्हिडिओ नांगतील तेव्हा समजेल का राजा बाबू का आहे असं म्हणजे.
अजून तर फार मोठा पण काय कसं आहे रे काय हं, हं. म्हणजे तुला सांग गाडी लाईनमध्ये ते आपली गाडी चालू ना तर माणूस ना ना माझेल पण भेट चांगला भेट सगळा भेट जसा भेट एखाद विमल खान ते पाठीवर थुकल तरी हसायला लाग.
हम्म. <laughs> हा.
एकदा तर तुला सांग का माझ्या डोक्यावर उलटी करेल भिवंडीत मेन ट्रॉफिकमध्ये भाडा घेऊन जाताना.
<laughs> हा. हा.
म्हणजे त्या सहनशीलता त्याच्यामुळे म्हणजे आज आपल्या इथं आहो. आज माणसाला उलट बोलतो तर नाही.
हम्म. हम्म.
आज पण मी ना लाईनले नाही पण आज कंटिन्यू फोन भाड्यासाठी गाड्यासाठी रविदा गाडी पाहिजे आहे तूच येशील काय, मला नाही जमत जरा मी बाहेर ड्रायव्हर येईल तो ड्रायव्हर पाठवायचा हे करायचा.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे माणसाशी जे बोलायचं आहे ना ते आज पण लोक म्हणजे आज नाक्यावर गाडी घेऊन राहतात, नव्या नव्या गाड्या घेणार, कोणाला म्हणजे फोन पण नाही काय म्हणजे भाड्यासाठी गाडी पाहिजेत आहे काय काही असा म्हणजे अरे धंदा नाही सांगत काय धंदा नाही धंदा नाही, धंदा प्रत्येक गोष्टीत आहे, मन लावून केला तर आहे धंदा आहे, करायला पाहिजे फक्त, दुसरा काय नाही.
हम्म. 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 आहे. हम्म. हम्म.
मनावर घेतला पाहिजे आपल्या ना, जशी परिस्थिती राही ना तशी काढायची, एक शिकायला लाग महत्त्वाची.
हम्म. हम्म. हा. हा.
माझ्याकडे गाडी आली ना बुटां घालायची ना उड्या मारायची नाही, परिस्थिती चांगली आला तुम्ही काय ना दिसायला 2 जोड 3 जोड बदला.
हम्म. <laughs> हा.
हां म्हणजे हे फार महत्त्वाचं आहे.
हे
मी आज पण ना आपले बरेचसे मी आज पण आपला याचा वन प्लसचा फोन वापर पण फोन येत येतोच चॅनलला तर चालवत आहो मी.
<laughs> हा.
हां तर म्हणजे एखाद्याला वाटत आपली वर्षाला 2 गाड्या काय घेऊ म्हणजे इकडून, पण ते फोन घेवात आपण सा म्हणजे काम करत आहे सा 5वी शिकेल तर कोणा बेस पाहिजे फोन ना,
हा. सध्या ते धंद्यासाठी त्याची गरज नाही. हा.
गरज नाही आहे सा. मॅप बॅप तर दाखव जर नवीन लोकेशनवर जायचं राहिलं तर हां तर दाखव ना फोन तर येत ना.
हा.
कसा काय सांगायला तर मग आता घेऊ तो आयफोन वॅट नाही चांगला आहे, मापाय नाही तर मी लोकांना सांग का आयफोन वॅट सांग कोण आहे मला एखाद्याने फुकट दिला तर मी सोडून काय तू सांग सोडत काय नाही, तू पण नाही सोडत ना आयफोन आहे तसा आयफोन आहे मग नाही का मापाय आज वन प्लस आहे ना आयफोन आहे तर काय रे गरज आहे ते आयफोनाची घ्यायची असं अजिबात नाही.
नाही सोडायची. हम्म.
मी सांगत नाही घेतलेला आहे ज्याच्या त्याच्या कामासाठी ना चांगल्यासाठी घेतलेला आहे, त्याची परिस्थितीनुसार त्यांनी घेतलेला आहे, त्याला ट्रॉल नाही करायचा काय त्यांनी काय गरज आहे काय साधे फोन आहे तर त्याचा आहे तो नाही घेतला पाहिजे.
चांगलं चांगलं. हम्म. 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 हम्म.
मला एखाद्याने दिला तर लगेच असा टाकून देईन ना तो घेईन आयफोन ना असा, तर त्यासाठी मी त्याला नाही काय सांगत काय नाही घेतला पाहिजे चांगला मी पण घेईन वेळ आली तर.
हा. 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 हम्म. हम्म. सुरुवातीपासून मी जोड्या तसा म्हणजे काय मी अशा गोष्टी करायचे व्हिडिओ म्हणजे त्याला पॉडकास्टिंग तसं मी काहीतरी चालू करून असा तर थोड्या तरी मनात येईल का ग्राउंड लेवलचा आपले आदिवासी भागात मी घेईन माणूस असा. हां, तर किरणशी पहिला आम्ही जास्ती असं बोलवतो, किरणला सांगला का त्याला करू असा म्हणजे तो व्हिडिओ आम्ही रातचे 2 का 3 वाजतापर्यंत केला असा रातचे.
हं.
हां, तर त्याला एक चांगला प्रतिसाद दिला असं म्हणजे व्ह्यू कमी आलं पण असा कमेंट चांगले आले, तर मग समज असा वाटला का करायला पाहिजे अजून व्हिडिओ असा.
बरोबर.
त्यांनी पण सांगला काय त्यांनी मी व्हिडिओ नांगला तरी त्याला समजला का तुला करायचं काय आहे असा.
हं.
तो काय सांग का ही सिरीज कंटिन्यू ठेव असा, आपल्या समाजात फार माणसं.
बरोबर.
तर खरंच असा जे तुम्ही सांगला हे आपले समाजासाठी आपल्या पोषासाठी चांगला फायद्याचा आहे असं म्हणजे. जरा 5 मिनटं बोलून थांबू.
हं.
त्या शेवट असा हे चॅनलसाठी व्हिडिओ नांगतील लोकांना काय सांगशील, हे चॅनलसाठी काय सांगशील?
तर त्याच्यासाठी काय राहील काय म्हणजे याच्यातून शिकायचं हो ना त्याच घ्यायचं असणार.
हां.
तर कसं आम्ही पण वयाने बारीक आहो ना, दुसऱ्याला अक्कल शिकवू अशी पण नको आहे, बरोबर का नाही?
ते <laughs> हां.
पण मी म्हणजे शून्यातून इथपर्यंत इथे राहू तर म्हणजे माझा अनुभव चांगला मी आहे, प्रत्येकाचा वेगवेगळा आयुष्यातला अनुभव रह, बरोबर का नाही?
हां. वेगवेगळं वेगवेगळं. हां. हं, हं.
असा पर रह. ना एक म्हणजे मला व्यवसायाचा काय फायद्याचाच यातला तुम्हाला जो वाटेल चांगला त्याच घ्या, उगाचच नको ना.
चांगला जागे. हां. हं.
धंदा कोणचा पण राहू दे पण व्यवसाय केला पाहिजे ना.
हं.
खास म्हणजे ना शिक्षण किती पण राहू दे, नॉलेज फार महत्त्वाचं आहे.
हं. नॉलेज, हां, म्हणजे संसारिक आपला अनुभव महत्त्वाचा आहे.
हं. हां, तू ह्या डिग्री तू तू आता नितीश तुझा किती आहे शिक्षण? उलटून गेला.
हां. म्हणजे आपले या समाजात आहे थोडा म्हणजे झाला ग्रॅज्युएशन झाला, आता MA होल, परत B.Ed केला.
त्यांना तुला एक सांगू काय, ते ग्रॅज्युएशन MA मला तर समजायचं नाही ना, शिक्षणच नाही थोडं एक चांगलं एवढं ऐकलं आहे त्या तर 17वी.
हां, हां. हां, 15वी 16वी 17वी आता 20वी 18वी झाला आहे.
हां.
तरी पण शिकाय आवडत मग असा फार कठीण परिस्थिती कामाला गेलो, कामाशी पैसे जमवले, एक वर्ष गॅप टाकला त्याच्यासाठी, गेलो तिकडं कामाला, या सारा गोणी उचलल्या, ज्या पाठीत दुखत गोणी उचलले, एक वर्ष काम केला, परत पैशासाठी परत काम केला.
हं, हां. हं. बरोबर. हं.
मोबाईल टेक्नॉलॉजी हे म्हणजे याची काहीतरी चांगलं शिकाय भेटेल.
बरोबर बरोबर.
मधले दिवाळीच्या सुट्टीत कामाला गेलो, सेकंडचा मोबाईल घेतला, सेकंडपासून सॅमसंग असा म्हणजे आवडतं आजपर्यंत अल्ट्रापर्यंत.
हं. मापाई ना बोलेरो मॅजिक अशा दोन गाड्या होत्या, बाईक बिक आहे ना.
हं. हं. हं.
माझ्याकडे
हं.
कोणचा फोन होता, कार्बनचा बटनवाला.
<laughs> कार्बनचा ट्रेन पण आहे.
तर माझे मॅजिक ऐक ना, माझे ना मॅजिकवर ड्रायव्हर येई त्या पायी विवोचा फोन, तर मला बाहेर जायचा आहे तर मी त्याचा फोन घेऊन जाई म्हणजे मॅप लावून.
हं. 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 <laughs> हां.
तर मला वाटलं काय मला गरज आहे, तर मी 8,500चा एक सॅमसंगचा घेतला होता.
हं.
तो खराब झाल्यावर मी एक 25,000चा फोन घेतला याचा.
हं. हं.
25,000 काय जास्ती नाही महाग, पण माझे मला तर फार महाग आठवला तो.
हं. हं.
<laughs> असं आता म्हणजे त्याला काय आपले काय सांगत होतो, हां काय म्हणजे ना शिक्षण फार गरजेचं आहे.
<laughs> बरोबर. हं.
पण जर शिक्षण हो ना नोकरी नोकरी करून ना वर्षा वाया घालवण्यापेक्षा ना काहीतरी धंदा करा, असा एखाद वेळे फिरेल ना दिस म्हणजे टाइम बदलेल ना, का नोकरीची अपेक्षा नाही करा ना, याच करावा ना चांगला आहे ना.
हं. करा. हं. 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 हं.
माणसाने ना घरी राहून ना सांगावं का असं आहे ना तसं आहे ना, पण जरा बाहेर फिरला ना तर माणसाला अनुभव भरपूर येत आहे, काय केला पाहिजे ना काय नाही.
हं. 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 ते माणूस काय मरेपर्यंत काही शिकतच राहणार कोण.
तू सांग शिकेला, आता शिक्षण आहे तुझा निधी, तू जर त्याचा काहीच नाही उपयोग करस तर त्या शिकेल आहे ते तुलाच माहीत आहे.
हं. हं. हं.
हा?
हं.
त्या म्हणजे शिक्षणाचा कुठं जे त्याचा योग्य वापर करतो त्याला सर्व्हिस भेटेल किंवा काय ते त्याचा उपयोग होईल.
ते हं.
शेतीत पण फार महत्त्वाचं आहे आज, शिक्षण पण गरजेचं आहे.
हं. शिक्षण महत्वाचं आहे शेतीसाठी पण चांगली शेती करायला.
हां हां, नाही शिक्षणापेक्षा अनुभव पण एक फार महत्त्वाचा आहे. हां,
अनुभवापेक्षा मोठा गुरु नाही सांगत. हां.
गुरु नाही असा. आता यात समजा सांगा सर यो फवारायचा आहे, पण काय फवारायचा ते तर माहीत पाहिजे.
<chuckles> हं.
हां, ते पण आहे महत्त्वाचा असा.
हं.
आता तू साधा उदाहरण आता नाही, वेसुदाचा शिक्षण कमी, चांगली परिस्थिती आहे, त्याचाच भाऊस देऊदा त्याची पण चांगली परिस्थिती.
तर हां. हं.
मी आता याच्यासाठी कमी शिकल्याचंच उदाहरण देईन, कारण शिक्षणावाल्या माणसाचा बरेच जणांना माहीत आहे काय फायदा होतो. हां,
हं, हं, हं.
कसं आहे तर जो 25 लाखाची वर गाडी हिंडवायची होई ना, तर तो एक व्यावसायिक माणूस म्हणजे असं ते हिंडवत नोकरीवाले दोघा तिघा घरचे राहत असं नाही ना, नोकरीवाले कोणाला वाईट नको वाटाय, नोकरी तर भेटलीच पाहिजे ना, फार गरजेचं आहे, पण नाहीच भेटत होई त्या गोष्ट.
हं, हं. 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 हं.
तर म्हणजे बरेच असा व्यवसायवाला काय ते 50 लाखाची गाडी 60 लाखाची गाडी हिंडवत ना, असं पाहिलं तर म्हणजे व्यवसायात पण ताकद आहे, नोकरीत पण आहे, नाही आपले कोणाला वाईट सांगत.
हं. हं, ताकद आहे. हं.
तर म्हणजे आता ते वेसुदा जसं नाव घेतला तसा तो एक माझा एक उदाहरण सांगला तिकडचा, तो माझा एक मित्र आहे मिरचीवाला,
हं. हं. हं.
यंदा त्यांनी 25 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे मिरचीत, तर त्याच्याहून निमत अजून त्या हो ना, काय वाटत सांगते तर सांगत आहे गाडी सांग कॅश घेईन सांगेल एक लोनसा नको असा.
हं. हां. हां ना, हो ना, हो ना. <chuckles> धंद्याची कमाल आहे सगळी.
हां ना, मी बरीचशी लग्न पण नांगली ना, तर असं वाटतं काही सर्व्हिस राहत तर म्हणजे अरे पोरीचा लगीन आहे 10-12 लाख रुपये मला लोन घ्यायचा आहे, तो लोन घेऊन करा.
हं. हं. हं.
माणसाचा पण दृष्टिकोन मास्तर लगीन केला ना फार माणूस नांगशीत आहे.
हं. हं.
पण तेच मी आहे ना, मी ये म्हणजे शेतकरी जे हा त्याची शेत मी यात जुडलो असा हो ना, म्हणजे तैशी ना बरीच जणांचे लग्न आले तर मी जाईन, दादा कोणाक लग्न कर दादा केला 14 लाख रुपये, तर मग नाही कॅशच, म्हणजे तसंच होतं, कपडे तर फाटेल दिसत पण ताकद आहे असा बरंच.
हं. हं. हां. हं. हं. <chuckles> हां. हं. खरंच.
आमचे कमलाकर आहे 14 लाख रुपये त्यांनी लग्नाला खर्च केला ना, उंदा अजून हसत हिंड, कारण बिजून गाडी घेऊन काय काय अजून एका तसा, तर म्हणजे मानायला गेलं.
<laughs>
असा माझा एक चारोटीचा नरेश आहे मित्र, तो नाही शिकेल माझ्या हात अतिथीवर भांडी घासाय जायतो ना, सर्व्हिस सेंटरवर होता तिथे एक तो दादा म्हणून आहे चार कासेन, त्याच्यावर त्याच्याकडे आता दोन मोठं ट्रॅक्टर हा एअरटेक आहे, कॉलिस आहे,
हं. हं. हां. हं. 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 हां.
परत पावटेलर ट्रॅक्टर आहे, 15 केवीची 2 जनरेटर हा, एक 62 केवीचा जनरेटर आहे, एक 42 केवीचा जनरेटर आहे, स्वतःचा सर्व्हिस सेंटर आहे.
हां. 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 हं.
म्हणजे तो व्यवसायाची ताकद.
व्यवसायाची ताकद, धंद्याची ताकद आहे.
हां, तसं म्हणजे व्यवसाय त्यांनी म्हणजे माणसाने नाही जिथपर्यंत आपल्याला जॉब नाही भेटत तिथपर्यंत तरी काही ना काहीतरी करावा, शांत बसून ना त्याचीच मागं रडत बसण्यापेक्षा काही ना काय करावं.
ठीक आहे. करावं.
आता विजय म्युझिकल ऐकेल हो बँड ना,
विजय कोरा, हा.
70 एक लाखाचा बंगला आहे त्याचा.
हा.
भले लोन घेऊन बांधेल हो, काही करेल हो, पण बँडच वाजव कला आहे त्याच्याकडे. एक तो व्यावसायिक आहे त्याचा.
व्यावसायिक आहे.
तर म्हणजे आज तो पण आहे. म्हणजे मी कमी शिकेल त्याचे उदाहरण देईन हो, म्हणजे चांगल्यापैकी हा असा.
ठीक आहे. फार बहु आज तुझे अनुभवाचे शिकायला भेटला, हेच नॉलेज आपले फॅन फॉलोवर पर्यंत पोहोचावा ना.
<laughs> हा, पोहोचलाच पाहिजे
तुझे हे धंद्याला असं सटकार सटकार लागून दे. <laughs> लागलंच पाहिजे.
ना, लागलंच पाहिजे ना. ना. म्हणजे कसं आहे, चुकला हवा तर करतील माफ, कशा तर ते आपलीच ना.
ठीक आहे. मग हा, चालेल.
तेच तुझा हो एक बरं आहे तू ना, म्हणजे असा आपली माणसाला गावठी माणूस म्हणजे आपला आदिवासी माणूस, सॉरी गावठी नाही सांगायचं, चुकीचं आहे तो, बरोबर काय आहे.
हा. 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 नाही, गावठीमध्ये अभिमान आहे आपला आता.
नाही, गावठी बोलण्यापेक्षा ना गावठी म्हणजे एकदम येऊन जात, पण असा आदिवासी माणूस आपला जंगलाचे राजे ना आपले, बरोबर काय.
बोली भाषा आहे आपली. आदिवासी माणूस. हम्म. हम्म.
तर आदिवासी माणसात माणूस कोठं कोठं जातील हा ना, जे त्याला कोणी विचार पण नाही, म्हणजे मोठा माणूस पण त्याला विचार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
जसं आता तो होंडाचा जे गाडी बनवेल सांगस ना ते असं मोठा मोठा, तर तशी माणसाला कोणी गवसून नाही काढत, ते गवसून काढत आहेस तर बेस आहे ना.
हुंदे हुंदे सचिन तो. <laughs>
मातीतलं माणूस नाही काय.
जोहार ना, थांबू ना, परत मिळू एखाद दिवस अजून.
जोहार, जय आदिवासी.